मी शब्बीर मुमुलाल बारगीर, मुक्काम पोस्ट रसलवाडी, तालुका मिरज, जिल्हा SANGLI, बारगीर शेती फार्म रसलवाडीचा ओनर. मी हा फन नऊ दाती फण J K farm equipment Sangli येथून वर्षभरापूर्वी खरेदी केला होता. माझा शेतीचा दहा वर्षापासून व्यवसाय आहे. ट्रॅक्टर या क्षेत्रात गेली तीन वर्ष काम करतोय. वेगवेगळ्या कंपनीची अवजारे वापरून बघितली, पण एवढा रिझल्ट मला खास वाटत होता. मग मार्केटमध्ये मला जे के हे नाव समजलं, तर आम्ही तिथं हा नऊ दाती फण घ्यायचा विचार केला. म्हणजे म्हणजे आधी याची कल्पना मला नव्हती पूर्णपणे. मी J K Farm EQUIPMENT'S मालक सौरभ नलावडे यांना जेव्हा या फणा नऊ दाती फणा संदर्भात खरेदी करण्यासाठी जेव्हा भेटलो, तेव्हा त्यांनी मला पूर्णपणे याची माहिती दिली. तेव्हाच मी सत् साठ सत्तर टक्के समाधानी झालो. पण जेव्हा मी फण घेऊन स्वतः शेतीमध्ये मेहनत केली, याच्या फ-, फण वापरून जेव्हा मेहनत केली तेव्हा मी शंभर टक्के समाधानी झालो. पण जेव्हा मी घेतला त्यानंतर ह्याची क्वालिटी, मांडी चाळीस एमची मांडी आहे, हाईटला हा दोन फुटापेक्षा च्या आसपास आहे. त्यामुळे कसं ह्याचं हेवी क्वालिटी आहे. त्याच पद्धतीनं ह्याच्यात हाईट जादा असल्यामुळं कुठं पालापाचोळा वगैरे काही अडकत नाही. आणि हा फण जेव्हा आम्ही लावतो तेव्हा पूर्ण बारा इंचापर्यंत जमिनीत खोल घुसतो, त्यामुळे जमिनीची मशागत प्रॉपर होते. त्याच पद्धतीनं याचा मेंटेनन्स कमी आहे. व-, वर्षापूर्वी मी घेतलाय तेव्हापासून मला ह्याला काय मेंटेनन्स करावा लागला नाही. त्याच पद्धतीने ट्रॅक्टरला हे जेव्हा आम्ही मेहनत करण्यासाठी वापरतो तेव्हा ट्रॅक्टरला हा अवजार लोड करत नाही, जेणेकरून ट्रॅक्टरचं आवरेज चांगलं पडतं. त्याच पद्धतीनं मेहनत चांगली झाल्यामुळं शेतकरी सुद्धा शंभर टक्के समाधानी आहेत. त्यामुळे माझं कस्टमर जे पहिला होतं त्यापेक्षा वाढ झालेली आहे काम करण्यात.